नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे सोयाबीनची विक्री ही हमीभावाने, म्हणजे चार हजार आठशे रुपये जो हमीभाव होता सोयाबीनला, तर त्यासाठी जी सोयाबीनची आर्द्रता पाहिजे होती ती बारा टक्के होती, ती बारा टक्क्यावरून आता पंधरा टक्के करण्यात आलेली आहे. म्हणजे जे सरकारने हमीभाव जाहीर केला होता चार हजार आठशे रुपयाचा, तर त्यासाठी बारा टक्के हे त्या ठिकाणी आर्द्रता ही सोयाबीनमध्ये पाहिजे होती. त्यापेक्षा जास्त असेल तर त्या किमतीने त्या ठिकाणी खरेदी केली जात नव्हती. तर आता बारा टक्क्यावरून पंधरा टक्क्याने त्या ठिकाणी आर्द्रता असेल तर हमीभावाने खरेदी ही सोयाबीनची त्या ठिकाणी होणार आहे, असा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी अजूनही जर आपलं सोयाबीन विक्री केले गेलेलं नसेल तर त्यांनी थोडं थांबा, कारण सोयाबीनची जो काही हमीभाव पूर्वी जाहीर केला होता चार हजार आठशे रुपयाचा, पण आत्ता परत केंद्र सरकारने सांगितलेलं आहे आम्ही सहा हजार रुपये हा हमीभाव त्या ठिकाणी देऊ. तर ह्या निवडणुका झाल्यानंतर हमीभाव जाहीर होतो आहे का नाही ते पाहू. जर हमीभाव सहा हजार रुपयांनी जाहीर झाला तर शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि जो काय आता आर्द्रतेचा पर्सेंटेज त्या ठिकाणी वाढवलं गेलेला आहे, फक्त तो निर्णय घेण्यामध्ये त्या ठिकाणी विलंब झालेला आहे, कारण तो जर महिना दीड महिन्यापूर्वी जर घेतला असता तर भरपूर शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असता, कारण भरपूर शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन त्या ठिकाणी विक्री केले गेलेलं आहे. आणि दुसरा मुद्दा, जर ज्या शेतकऱ्यांनी कमी भावामध्ये आपलं सोयाबीन विक्री केले गेलेलं आहे आणि हमीभाव हा चार हजार आठशे रुपयाचा आहे, तर त्याचा फरकसुद्धा सरकार त्या ठिकाणी भरून काढणार आहे आणि तो भरून काढावाच लागणार आहे सरकारला. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.